बिम्स रुग्णालयात पुन्हा बाळंतिणीचा प्रश्न ऐरणीवर. महिनाभरातील ही चौथी घटना. Cardiologist व न्यूरोसर्जन यांच्या कमतरतेमुळे रुग्णाला हलवले हुबळीला. बेळगावच्या जिल्हा रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल झालेल्या एका गर्भवतीच्या प्रकृतीत गंभीर बिघाड झाला आहे. गर्भातच बाळाचा मृत्यू झाल्याने आईची गंभीर अवस्था झाली आहे. पुढील उपचारासाठी हुबळी येथील किम्स रुग्णालयात तिला हलवण्यात आले. पण स्थानिक रुग्णालयामध्ये उपचार मिळावेत आणि रुग्णांचे प्राण वाचावेत अशी मागणी कुटुंबाकडून व्यक्त करण्यात आली. गोकाक तालुक्यातील मेलमट्टी गावातील राधिका मल्लेश गड्डीहोळी व एकोणीस ही गर्भवती आज सकाळी पहाटे चार वाजता प्रसूतीसाठी बेळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाली होती. मात्र तिच्या प्रकृतीत गंभीर बिघाड होऊन तिला फिट्स येऊ लागल्याने तातडीने परिस्थितीचं गांभीर्य ओळखून बिम्समधील डॉक्टरांनी तिला पुढील उपचारासाठी हुबळी येथील किम्स हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले.